मंडळी, राजकारणात पाय घट्ट रोवले की वर जाताना डोकं वर ठेवायचं असतं. पण कधी कधी असं होतं की राजकारणातले वजनदार खेळाडू थेट पायाला हात घालतात आणि तिथून सुरू होतात हजारो चर्चा. अगदी तसंच झालंय दादरच्या शिवाजी पार्कात. जिमखान्याचं उद्घाटन हा एक साधा कार्यक्रम होता, पण तिथं जे घडलं त्यानं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडवलीय. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या सविस्तर विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शिवाजी पार्क मुंबईचं हृदय, भारतीय क्रिकेटचं नर्सरी आणि शिवसेनेच्या राजकीय इतिहासाचं मोठं व्यासपीठ. 21 सप्टेंबरला याच मैदानावर नूतनीकरण झालेल्या जिमखान्याचं लोकार्पण सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते झालं. उपस्थित होते राज ठाकरे, ठाकरे गट, शिंदे गटाचे आमदार आणि राजकीय मान्यवर. कार्यक्रम छान सुरू होता, पण एका क्षणानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. माजी आमदार सदा सरवणकर थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पाया पडले. होय, 70 वर्षांचे सरवणकर यांनी राज यांना नमस्कार करत पायाला हात लावला आणि इथूनच सुरू झाली चर्चा की हे नुसतं आदराचं नातं आहे की यामागे खोल राजकीय अर्थ दडलाय. आता राजकारणात मोठे लहानांच्या पाया पडतात किंवा मग सामान्य 70-80 वर्षाच्या आजोबाही पुढाऱ्यांना वाकून नमस्कार करतात, हे चित्र काही आपल्यासाठी नवं नाही. पण गेले काही महिने राज ठाकरे यांनी सरवणकर यांच्याशी कुठलाच संबंध ठेवला नव्हता. कारण आठवा, नुकतीच झालेली 2024ची विधानसभेची निवडणूक. माहीम मतदारसंघातून सरवणकर शिवसेना शिंदे गटाच्या तिकिटावर लढले आणि त्याच मतदारसंघातून राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरले. दोघांची टक्कर झाली आणि इथंच समीकरणं बदलली, मतांचं विभाजन झालं. अखेर ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत जिंकले आणि अमित पराभूत झाले. म्हणजे सरवणकर हेच अमित ठाकरेंच्या पराभवाचं एक मोठं कारण ठरले होते. खरं तर माहीम मतदारसंघ महायुतीकडून मनसेला सोडण्याची चर्चा सुरू होती, मात्र सदा सरवणकर आपल्या तिकिटावर अडून बसल्यानं अखेर ही जागा शिवसेनेनं लढवली. तेव्हापासून सरवणकर आणि राज ठाकरे यांच्यातील संबंधात तणाव होता. सदा सरवणकर हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थ बंगल्यावरही गेले होते, पण राज ठाकरेंनी त्यांची भेट नाकारली होती. त्यानंतर प्रथमच जिमखाना नूतनीकरण कार्यक्रमाच्या निमित्तानं दोघे एकत्र आले होते. त्याचवेळी सचिन तेंडुलकर पुढे चालत होते, तेव्हा पाठीमागे असलेल्या राज ठाकरेंजवळ येत 70 वर्षीय सदा सरवणकर यांनी राज ठाकरेंचे पाय धरत नमस्कार केला आणि हा व्हिडिओ समोर आलाय. यामुळे राज ठाकरे आपल्या मुलाचा झालेला विधानसभेतील पराभव विसरले की काय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
दरम्यान राज ठाकरेंचं वय 57 वर्षे आहे, तर सदा सरवणकर हे त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. आता हा भाग वेगळा, पण ज्या राज ठाकरेंनी त्यावेळी कटुता मनात धरली होती, ज्यांनी सरवणकरांची भेटही नाकारली होती, त्यांच्यासमोरच सरवणकर पायाला हात घालतात आणि राज ठाकरे मात्र हसत त्यांच्याशी संवाद साधतात. म्हणजे राजकारणातली कटुता बाजूला ठेवून नवं समीकरण घडतंय का, या प्रश्नाला इथं वाव राहतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात. मुंबई, ठाणे, पुणे इथल्या महत्त्वाच्या महानगरपालिकांवर सत्तेची लढाई पेटणार आहे आणि या निवडणुकांना आधीच सेमीफायनल म्हटलं जातं. अशा वेळी सरवणकरांनी राज ठाकरे यांना पाय घालणं हे केवळ व्यक्तिगत आदराचं लक्षण आहे की पुढे होणाऱ्या राजकीय मैत्रीची चाहूल? आता इथं आणखी एक अँगल आहे. सरवणकर हे शिंदे गटाशी सध्या जवळ आहेत, तर राज ठाकरे यांचं नातं शिंदे फडणवीस सरकारसोबत काही प्रमाणात मैत्रीपूर्ण आहे. मग काय, सरवणकर, शिंदे गट आणि मनसे या तिन्ही शक्ती एकत्र येऊन मुंबईच्या पालिकेत काही नवं समीकरण रचणार आहेत का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. आता याच प्रसंगावर बोलताना सरवणकर म्हणाले, मी स्वतः या जिमखान्याचा सदस्य आहे आणि मला अभिमान वाटतो की आज या वास्तूचं उद्घाटन झालं. राजसाहेबांचे मी आशीर्वाद घेतले, त्यांनी माझी पाठ थोपटली. बाळासाहेब ठाकरे असताना मी राजसाहेबांना भेटायचो. निवडणुका हा वेगळा विषय आहे, पण नातं विसरता येत नाही. राजसाहेबांबद्दल मला नितांत आदर आहे, असं सरवणकर म्हणाले आणि त्यांनी वेळ मारून नेली. पण याच कार्यक्रमात दुसरं एक चित्रही महत्त्वाचं होतं. भाजप नेते आशिष शेलार यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली नाही. राज ठाकरे आणि शेलार यांचं नातं गेल्या काही वर्षात बिघडलंय. विधानसभा निवडणुकीपासून ते हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून वाद आणि आता जिमखान्यात ही अनुपस्थिती म्हणजे शेलारांनी जाणीवपूर्वक अंतर ठेवलं का? आणि त्याचवेळी सरवणकरांनी राज ठाकरेंच्या पाया पडून उलट जवळीक दाखवली. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात आता एक वेगळंच खेळ चालू आहे. एकीकडे शिंदे फडणवीस सरकार, एकीकडे उद्धव ठाकरे गट आणि तिसरीकडे मनसे. यामध्ये सरवणकरांसारखे नेते अचानक पायाला हात घालून राजकारणात नवा तडका देतात. एकंदरीतच जिमखान्याचा कार्यक्रम हा केवळ क्रिकेट पुरता मर्यादित नव्हता, तो महाराष्ट्राच्या राजकारणातील एका नव्या समीकरणाचा इशारा होता. सरवणकरांच्या या पायाला हात घालण्यामागे फक्त आदर आहे की मोठं राजकीय गणित, हे पुढच्या काही महिन्यात समजेलच. पण इतकं नक्की आहे, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत असताना हा एक व्हिडिओ, हा एक क्षण पुढच्या राजकारणाला नवा रंग देऊ शकतो. म्हणजे मंडळी, सदा सरवणकरांचा हा पायाला हात घालणं हे खरंच आदराचं प्रतीक होतं का, की महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठ्या सौद्याची सुरुवात?
राज ठाकरे खरंच कटुता विसरले आहेत का, की सरवणकरांच्या या कृतीकडे ते भविष्यातील राजकीय फायद्याच्या दृष्टीनं बघताहेत? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.